गावात राहतो, गावात पाणी आलंय, लेकराशी हाल वाळालंय, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला. समजा परपंचाला काय काय राहिलं नाही, फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलंय बघा तुम्ही, अक्षरशः तुमची फोटो बघा, ही बघा या घराकडे फोटो, ही समजा पाक नुकसानी झाली माझी. मी कसं राहायचं, ही लहान लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. आज ही एक लेकरू घेतलंय, दुसरे एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे, काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना. हां, साठ सत्तरला वय आलं, हे आज आज पहिली बारी का दुसरी बारी काय सांगता येईना. हां, दोन दिवस झालं, काल रात्री दोनला अचानक पाणी आलं, आम्ही करायचं कसं, खायचं कसं? आणि अत्याचार हा अब्जा लेकरं बाळा घेऊन आम्ही सडकावर उभारलो, चौकोन येडा टाक.
डोणगाव, उत्तर सोलापूर. माझं वय <clears throat> सदोतीस. पाऊस एवढा झाला की घरात न- तीन फूट पाणी आलेलं आहे. धान्य वाहून गेलं, घरातली जनावर वाहून गेली, खायला काय नाही, निवारा नाही, खाणं खाण्याला अन्न नाही, कपडे वाहून गेले, कपडे एका ड्रेसवरच आहे. ही माझं घर राहतं घर, कर्ज काढून लोन लोन काढून घर बांधलेलं.
कर्ज काढलंय. कोणी शासनाचा माणूस आला?
सी सीना नदीला पूर आल्यामुळे आमचं जे डोणगावचा जो भाग आहे पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. आणि या याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग, तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेल्या आहेत. त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे. आणि या धावपळीमध्ये आम्ही हलवायचा खूप प्रयत्न केला, पण घर आहे, घरामधली कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरधाव वेगाने घर पाण्यात गेलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे, राशन पाणी, ते सगळं काही पाण्यात आहे. आणि जवळपास अ, डोणगावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून अ, बिना अन्ना पाण्याचा आहे. मला तर असं वाटतंय की शासनाने ह्या ह्या परिस्थितीचा आढावा लवकरात लवकर घ्यावा आणि जे काही आहे ते लेकरांचं जी पोट आहे, आज जी लेकरं जी चिव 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 करत आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर काहीतरी आमच्याकडे बघण्याचा लवकर प्रयत्न करावा.
तुमचं महिला बचत गटातून कुठला व्यवसाय सुरू आहे?
माझा महिला बचत गटामधनं कांचन महिला गृह उद्योग हे मिलेट मिलेटवर चालणारा उद्योग होता, ज्याच्यामध्ये मी शेंगाची चटणी, कडक भाकरी, ज्वारीचा रवा, चकली हे सगळं विकत होते.
आता या पुराच्या पुराच्या पाण्यामध्ये हे सर्व तुम्ही बनवलेले जे पद साहित्य आहे ते पाण्यात गेलेलं आहे.
जे आहे ते सगळं पाण्यात आहे आणि पूर्ण माझ्या मशिनरी पाणी जवळ-जवळ मशिनरी सगट म्हणलं तरी आठ नऊ दहा लाखापर्यंत आहे.
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमचं? सगळं धान्य आणि बनवलेल्या वस्तू ते पुराच्या पाण्यामध्ये व-
हं, धान्य हे ते सगळं म्हणून. काहीच शिल्लक नाहीये आणि क- काढायला चान्सही भेटला नाहीये. हलवे हलवेपर्यंत तरी सामान तिथंपर्यंत आल, पाण्याचा ओघ जास्त.
पंचनामे वगैरे केलेत का तलाट्याने?
नाही, अजून तर कोणच आलेलं नाहीये.
अजूनही आलेलं नाही.
हं.